नमस्कार, कमल किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता शिमला मिरचीची भाजी बनवून दाखवत आहे, म्हणजे शिमला मिरची फ्राय. शिमला मिरची फ्राय बनवण्यासाठी मी दोनशे पन्नास ग्रॅम शिमला मिरची घेतलेली आहे. दोनशे पन्नास ग्रॅम शिमला मिरची घेऊन धुवून एकदम स्वच्छ असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. मिरची एकदम अशी उभी चिरून घ्यायची आहे. तर चला आता मिरच्या पण चिरून घेतलेल्या आहेत आणि चला आता गॅसवरती लोखंडी तव्यामध्ये शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. आता ते शेंगदाणे चांगले भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तीळ टाकून घ्यायचे. लोखंडी तव्यामध्ये चांगले शेंगदाणे भाजतात एकदम खरपूस असे. दोन चमचे तीळ, दोन चमचे खोबरं सुकं आपलं खिसलेलं सुकं खोबरं टाकलेलं आहे आणि हे सर्व असं चांगलं भाजून घ्यायचं आहे दोन मिनिटासाठी. खोबरे शेंगदाणे हे सर्व भाजून थंड करून घ्यायचं आहे, नंतरच मिक्सरला वाटायचं आहे. त्याच्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या. आता हे वाटण आपण थंड झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये म्हणजेच मिक्सरच्या भांड्यामध्ये असं वाटून घेणार आहोत. तर आता चला तोपर्यंत फोडणीचं साहित्य फोडणी करूया. मिरची फ्राय म्हणल्याच्या नंतर गॅसवरती कढईमध्ये दोन चमचे तेल, तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर जिरे मोहरी, जिरे मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. आता जिरे मोहरी चांगली तडतडलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत, ते पण त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता कांदा चांगला ब्राऊन रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मिरची फ्राय म्हणल्याच्या नंतर सर्वच गोष्टी अशा उभ्या चिरून एकदम छान अशी शिमला मिरची फ्राय एकदम चविष्ट आणि एकदम छान अशी होते. तुम्ही पण अशी शिमला मिरची करून पहा. तर त्याच्यामध्ये आता लाल तिखट, काळा मसाला, हळद, थोडंसं हिंग पण टाकलेलं आहे. आता हे चांगलं परतल्याच्या नंतर आपण दोन टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत. उभे चिरून घेतलेले दोन टोमॅटो पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. टोमॅटो टाकल्याच्या नंतर एकच मिनिट असं एकदम परतून घ्यायचं.
टोमॅटो थोडंसं सॉफ्ट झाल्याच्या नंतर आता आपण शिमला मिरचीचे उभे करून चिरून घेतलेले काप आहेत ना, ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ. शिमला मिरची फ्राय करताना झाकण ठेवायचं नाही, मिरचीचा कलर बदलतो, त्यामुळे एकदम असंच पाच मिनटं बारीक गॅसवरती हलवत राहायचं आहे. झाकण ठेवल्याच्या नंतर हिरवी गार मिरची अशी दिसत नाही, त्यामुळे झाकण ठेवायचं नाही. तर आता पाच मिनटं मी असंच एक एक मिनटाला सारखं हलवत राहणार आहे. आणि आपण जे शेंगदाणे, खोबरे, तीळ आणि लसूण ह्याचं जे वाटण म्हणजे कूट करून घेतलेलं आहे ना, ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. शेंगदाणे, तीळ, खोबरं हे वाटण एकदम चविष्ट अशी शिमला मिरची फ्राय तयार होत आहे. तर तुम्ही पण अशीच करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शिमला मिरची फ्राय एकदम चविष्ट अशी तयार झालेली आहे आपली. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.